शनिवारी हा बाल आनंद मेळावा आज
ताजे आहे का?
ओंगे पण आहे का?
हा आयडियाचा आहे. वडा पण कुठं आहे? हो दादा, पैशांचा गोळ झाला. घरना पैसा घरमा चालना तेच ना का? ओ बा, गणत जमा टाका.
हो, भरेल रे. हे बघ.
गुड मॉर्निंग भावांनो, आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आजचा ब्लॉग असा आहे ना, त्याआधी ना हे आमच्या गावातलं आहे ना हनुमानाचं मंदिर आहे. आज शनिवार पण आहे. सर्वात आधी ना आपण दर्शन करू, मग पुढची स्टोरी बघू. हे ना आमच्या गावातलं आहे ना हनुमानाचं मंदिर आहे. तर आजचा व्हिडिओ बनवायचा विषय असा आहे की आज आमच्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलांचा ना आनंद मेळावा आहे. तर आपल्याला आहे ना त्या ठिकाणी खरेदी करण्यासाठी जायचं आहे. हा ब्लॉग त्याचाच आहे, तर भेटू त्या ठिकाणी. आणि ना हे आमच्या गावातलं मारुतीचं मंदिर, याच ठिकाणी आमच्या गावातले ना जे पण आहे ना भरतीची प्रॅक्टिस करतात मुलं, ते या ठिकाणी सकाळी ना सर्व व्यायाम करण्यासाठी आलेले राहतात. आज काय माहिती आज कोणीच नाही आलं. हे मंदिर, हा आहे रस्ता, इकडे आहे आमचं गाव, हा त्याच्या आजूबाजूचा परिसर.
शनिवारी हा बाल आनंद मेळावा आज आपण होऊ घातलाय. खरोखर अतिशय उत्साहाने आनंदाने विद्यार्थ्यांनी आपले जे स्टॉल मांडले, स्टॉल मध्ये जे जे अ, अ, खवय्ये म्हणजे जे जे पदार्थ आणले, अतिशय सुंदर पदार्थ पालकांच्या मदतीने त्यांनी या ठिकाणी आपले दुकान थाटलेले आहे.
का ग डस्टबिन मध्ये टाकायचं ना.
खरो-
पिले तू काय आणलंय? तू काहीच नाही आणलं का? घे खाय.
पूर्ण घे ना, पूर्ण घे. नाही.
मग तू खा, फक्त खायला आलाय का? पैसे किती आणले घरून? किती पैसे घेतले का मग काही खायला?
दहाला किती? दोन का? दहाला दोन का?
ताजे आहे का?
ओंगे पण आहे का?
ताजे आहे?
उधर भी है का? डायरी भी आने का?
तिखट आहे का?
पाहू दे बरं का. हो,
हो, एक गॅस गड आमल्या केवढा लगे?
दहाला दोन आहे.
कितीला आहे? रेडीमेड आणलाय ते बनवलेलं नाही ना घरी? या घरी बनवलंय का?
हा, घरी बनवलं. रेडीमेड रेडीमेड समजणार येणार रे.
रेडीमेड आणलाय ना? तुझ्याकडनं मला एक दे ना मग. देते का?
घ्या म्हणा. ये ये घ्या म्हणा. <laughs> कसं कसं काय काय? दहाला तीन आणि व वडा
दहाला तीन इडल्या.
दहा पाचला एक.
हम्म किती?
हा, दहाला दोन. अच्छा, पाचला एक, दहाला दोन.
मग मी घरचा आहे, मग मला देणार काहीतरी तुझ्याकडून. हा, माझ्याकडनं पण पैसे घेशील का?
थांब ना.
कर तू कस काय खाऊ राहिला रे हो? पैसे दिले की नाही? हा, विकत घेतले मग समोसा आहे ना.
गर्रा गर्रा. अरे वा. आणि कितीला कसं समोसे? एक. अरे वा, भारी.
आणि तुझ्याकडनं मला भेटेल ना?
मग नंतर उरले का?
उपवास संध्याकाळी सोडेल ना मी.
उरले का?
घरी पाठवशील का मला?
हा.
तू काय आणलंय विकायला?
फुटाणे.
फुट्टा नाही. हा,
ह्याने आणले.
आणि तुझ्या पप्पाचं तंगडं कसं काय मोडलं रे? विहिरीत पडलं का मम्मीने मारलं होतं? नाही ना.
आमच्यासाठी फक्त का
ऑफर आहे,
का बरं यांच्यासाठी? का बरं?
आमच्यासाठी
का रे अमोल काकासाठी का बरं रे?
ऑफर आहे.
एकच दे, एक दे.
अरे एक एकच देणार
द्या ना.
पाच आहे का रे?
खाना खाना.
पाच नाही का चालेल.
का रे हो दादा? आणलंय मग
तू मग मित्राला मदत करतोय का? अच्छा.
वापस दे ना. हा,
मग दोन रुपयालाच भेटत ना.
काही बी नका करू हो. आणि तू पैसा दे, पैसा ना गोळ नको करू बरं का तू. मागला वरीच गोळ करा तू पैसा ना दे रे. शंभर एक रुपये खर्च कर ना पोरांसाठी.
अरे मग करतो ना.
कवा करशील?
तुम्ही खाणार आणि
काय माणूस आहे तुम्ही. काय रे घेणार काही रे? पैसे नाही का?
भारी रे ते
मग
तेच भारी.
तुझ्या हाताने द्यायचं चांगलं
याच्यात टाकून घे तिथे. आप्पा त्याला खर्च कितला आहे सगळं डोकं होत.
घ्या सर. करा. काय आणलंय
हे आवडा.
तू? तुमच्या दारापुढं आवळ्याचं झाड आहे, दरवेळेस आवळाच आणता ना तुम्ही. कोणतं वेगळं आहे? हे अमेरिकेतलं आहे का?
हे आवड्याच आहे.
हा, आयडियाचा आहे. वडाफोनचं कुठं आहे?
हे काय भाव?
चारच आहे.
चारला एक.
चार रुपयाला एक.
आणि हा
करा हो, माग येणार आहे.
आणि हा एक ते दोन.
एकशे दोन.
अरे बापरे, बरोबर आहे मग.
एकशे दोन. याच्यात काय आवळा किस आहे का?
ओ भाई, भारी भारी
आवळा किस
भारी भारी.
चांगलं बनवलं. कोणी बनवलं?
मम्मीने.
मम्मीने का? पैसे किती जमले मग?
अजून मोजले नाही, अजून मोजलेले नाही.
हा,
मग
का रे सम्या, का रे काय विकायला संपल्या? दोनच होते का?
ही एक दे मग.
पैसे किती जमले पाहू दे. किती जमले मला दाखव.
झालं झालं.
जास्त दाखव नको रे, मार देतीन बरं.
पाचला आहे का? म्हणजे पोलीस पाटील देना पडी एक पुडी.
अ उपवास नाही ना तुझी. अ राहू दे राहू दे.
हा जाऊ दे राहू दे.
किती जमले पैसे
हो जंटू, किती जमले?
याच्यात आहे का?
अरे बापरे, नको ठेवू ना कोणी.
देते का मग मला? तुझ्या पप्पाकडे माझे पाचशे रुपये देत नाही दोन महिन्यापासून. दे ना. काय बेकार आहे का तू? तुम्ही तर विकत काहीच घेतलं नाही, सगळं फुकटचं का खिचडी विकत काय घेतलं?
आहे ना.
काकू कुठे आहेत आपल्या मधल्या काकू? अरे, नमुने घरी ठेवले का समोसे? उपवास उपवास सोडायला पाठवून द्या, मला नाही माहिती.
समोसे मस्त झाले, समोसे मस्त.
संपला का?
ओ, एक
घरी आहे का?
किती राहिला आपलं?
करावं लागतील नाही मला उपवास सोडायला दोन समोसे पाहिजे.
त्याला म्हणलं कितला राहिला मग खा नाही खाऊ.
रात्री नाही, एक वाजता उपवास सोडतो मी. देशील ना दोन समोसे आणि चार मिरच्या आणि दोन समोसे.
एकच खाऊन घ्या तुम्ही दोघं अर्धे अर्धे. लय खाल्लं.
दहा मिरच्या दिल वाटल्यास.
का मला उपवास सोडायला आहे का?
हा, घरी आहे.
घरी आहे ना?
ओ, डबा तर लय खतरनाक बनवला होता ना मानव रे.
ओ बाप हो दे गल्ला. किती जमले आपले पैसे?
नाही नाही, आता खोल पहिले, तुझ्या हाताने खोल. ओ, भरेल रे.
ओ बाप, गणत जमा टाका आता.
नाही, नाही, ना. हो, तिने बाहेर
ते बाकी नका करून आणा होता तरी.
नाही.
जास्त व्हायरल नको करतो बरं. पुढच्या वेळेस पाहुणे पाहिले एक दोन.
पाळणे आणि रात्री कोणाला? मला सांग, कितीचा धंदा झाला तुझा?
चारशे दहा रुपये.
चारशे दहा रुपये. तुझा ग?
अं, पा- पाचशे का चारशे.
तुझा हायस्कूलमध्ये नाही तर कसं काय आली मग?
मानव सोबत आलती.
हा का? मग आता काय पोहे चालू आहे का तुमचे? पार्टी का?
भूक लागून गेली होती.
ही कोणाची मुलगी?
ठीक आहे, नव्या गावात लागते.
हं? असं आहे का?
सागर दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
धन्यवाद.
Thank you.